कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल असा रोड रोमिओला ठाणेदार चौधरी यांचा कडक इशारा. मालेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय चौधरी यांच्या वतीने आज 22 सप्टेंबर रोजी शहरात तथा तालुक्यात दुर्गा उत्सव निमित्त मा दुर्गेची स्थापना होत आहे. त्यामध्ये विविध पद्धतीने गरबा, दांडिया ह्या महिलांच्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तसेच शहरापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेले जगदंबा संस्थान नागरतास येथे दररोज सकाळी आरती असल्याने त्याकरिता मालेगाव तथा तालुक्यातील भाविक भक्तांची दर्शनासाठी मोठ्या संख्येने गर्दी असते. रोड रोमियोंनी ह्या दरम्यान ट्रिपल सीट गाडी चालविणे, छेडछाड करणे असा प्रकार करू नये. केल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. ह्या दरम्यान सण उत्सवानिमित्त प्रत्येकाने कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल असा रोड रोमिओला मालेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय चौधरी यांनी दिला कडक इशारा. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.